नमस्कार.
नमस्कार.
आपले नाव सांगा.
मी <clears throat> Satish मगर, मगराचं निमगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हं. आपण ग्रीन केअर कंपनीचं अ, काय प्रोडक्ट वापरतं, जसं काय तुम्ही किलोरेक्स वापरतं हुमणी वाळवीसाठी ऊसासाठी, आपल्याला रिझल्ट भेटलेला आहे का?
हो, बरोबर आहे. मी एक शेतकरी माणूस आहे. बऱ्याच दिवसापासून या शेतामध्ये अ, पोगासड झालेली होती, परंतु अशा प्रकारे आणि त्यामुळं खूप अ, पद्धतीने मी त्रस्त झालेलो होतो.
हं.
परंतु सरांच्या मार्गदर्शनानं हे क्लोरिक किलोरेक्स हे औषध ड्रिंचिंग पद्धतीनं केलं आणि आज त्याच्या त्यामुळं शंभर टक्के रिझल्ट आहे.
किलोरेक्स हे औषध वा- वापरल्यानंतर हां.
आपण अ, शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता की ह्या पद्धतीचं अशा पद्धतीचं ही पोगासड झालेलं होतं, परंतु त्याचं ड्रिंचिंग केल्यानंतर त्याला अनेक प्रकारचं फुटवे निघाले आहेत आणि नवीन फुटवं अतिशय चांगल्या पद्धतीचं हे निघालेलं आहेत. त्यामुळं मी अतिशय समाधानी आहे. खरं तर शेती करत असताना अशा पद्धतीची वाळवी, पोगासड आणि त्यामुळं त्रस्त झालेल्या विद्या त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना अनेक अडचणी येतात आणि या अडचणीतून अडचणीतून बाहेर चांगल्या पद्धतीने या प्रॉडक्टमुळं निघालेलं आहे. आणि हे अ, प्र- या प्रॉडक्टामुळं अनेक प्रकारचं फुटवं आता आठच दिवसामध्ये निघालं, त्यामुळे मी स- खूप समाधानी आहे या प्रॉडक्टबद्दल. अनेक शेतकरी बांधवांना मी विनंती करतो की जर आपल्या अ, शेतामध्ये हुमणी वाळवी अशी जर असेल, पोगासड असेल, तर या पद्धतीचं हे औषध जर आपण आळवणीक पद्धतीनं केलं किंवा ड्रीपच्या साह्यातून साह्य साह्य माध्यमातून जर सोडलं गेलं तर ते निश्चितपणानं पिकाला उत्कृष्ट होते आणि पीक चांगल्या पद्धतीनं येते. त्यामुळं मी या प्रॉडक्टाच्या आणि या कंपनीचा पूर्ण मनापासून समाधानी आहे. धन्यवाद, thank you, आभारी आहे.
हां, धन्यवाद.